आहे, कारण की आता मोठ्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक सात ब मध्ये माजी नगरसेवक राहिले आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि भ्रष्टाचार करून त्यांनी मोठी मालमत्ता त्यांची जमा केलेली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सात ब मधील मोठे नागरिक त्रसले आहे आणि त्यांना नवा नवा कोणता तरी चेहरा पाहिजे आणि स्मार्ट प्रभाग कसा हवा त्यासाठी ते त्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे की नवा चेहरा या प्रभाग क्रमांक सात ब मध्ये यावा आणि त्यांचं मत हे नवीन उमेदवाराला मिळावं.
आपण डोर टू डोर प्रचार करीत आहे, काय जनतेचा काय प्रतिसाद येत आहे आपल्याला?
जनतेचं मत आहे की जो महिलांची सुरक्षा, जो पक्ष लाडक्या बहिणींची सुरक्षा, जो पक्ष शेतकऱ्यांची सुरक्षा, जो पक्ष जनसामान्यासाठी, जो पक्ष प्रभाग क्रमांक प्र प्रभागाच्या विकासासाठी, जो पक्ष शहराच्या हितासाठी काम करेल तोच उमेदवार आपण निवडून देऊ, अशी जनहिताची प्र जन जनतेची प्रतिक्रिया आहे.
आपल्याला जर समजा जनतेने आपल्याला निवडून दिले, निवडून दिल्यानंतर पुढील वार्डासाठी आणि गावाच्या विकासासाठी कुठली भूमिका आपली राहणार आहे याबद्दल काय मत आहे?
अगोदर तर मी माझं एक केंद्र तयार करेल जेणेकरून जनता दरबार त्या ठिकाणी उभं त्या त्या ठिकाणी मी तयार करणार आणि जे जनसामान्याच्या ज्या समस्या आहे ते दोन मिनिटात पाच मिनिटात एका कॉलवर कशा सुटणार त्यावर मी त्यावर अगदी कडेकड लक्ष देणार. आणि त्यानंतर जे रस्ते आहे, नाले आहे, आपण पाहतो प्रभाग क्रमांक सातमध्येच हे पेविंग ब्लॉकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्यामुळे ते त्या निकृष्ट दर्जा असल्यामुळे ते तुटून पडून पडले, म्हणून त्याच्यावर मी लक्ष देणार. आणि सर्वात विशेष म्हणजे घरकुल असो, घरकुलसाठी पी आर कार्ड महत्त्वाचं आहे, त्यामुळे पी आर कार्डसाठी सरकार मजबूत असल्यामुळे नक्कीच ते काम पूर्ण होणार आणि कुठल्याही प्रकारचा भेद भावना आणि कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण न करता मी सर्वांसाठी या या नजर आपण निवडून दिलं तर काम करणार.
आपण नगरसेवक करता उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे, नगराध्यक्षासाठी कांताबाई अहिर सुद्धा आहे. जनतेचा काय प्रतिसाद आहे आणि या प्रत्येक वार्डामध्ये ते भेट देती भेटी देत आहे याबद्दल काय मत आहे आपलं?
राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री devendrfadniws साहेब आणि आमचे ला लाडके पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, अचलपूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री प्रवीणभाऊ तायडे हे सत्तेमध्ये आहेत आणि मोठ्या मजबूत सत्ता आहे आणि सरकार मजबूत असल्यामुळे जनतेचा कौल आहे की सत्तावर आहे, खाली पण आहे आणि शहरात जर आपण भारतीय जनता पार्टीची सत्ता आणली तर नक्कीच आपण मोठ्या प्रमाणात या शहराचा विकास करू शकतो. त्यामुळे जनतेचा सुद्धा कौल आहे, जनतेची सुद्धा प्रतिक्रिया आहे की जो जो उमेदवार आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करेल त्यांनाच आपण निवडून देणार, अशी जनहिताची प्रतिक्रिया आहे.
आज चांदूर बाजारमध्ये बघता तर दोन ते तीन दिवसाआड पिण्याचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
याकरता काय आपण पुढील निवडून आल्यानंतर काय भूमिका घेणार आपण?
खासदार अनिल बोंडे आणि राज्यसभा खासदार माननीय डॉक्टर अनिल बोंडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नाने गेल्या काही दोन वर्षा अगोदर पाणी पुरवठ्यासाठी पाणी पुरवठ्याकरिता मोठ्या प्रमाणात वीस ते एकवीस कोटीची निधी मंजूर झाली होती. एम जी पीच्या माध्यमातून ते काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि पाणी पुरवठा थेट रोज कसा मिळेल जनी जन जनतेपर्यंत त्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करणार आहे.
आपल्या पूर्ण एकंदर सीटा मोठ्या प्रमाणात आहे, काय वाटते पूर्ण सीटा निवडून येणार? काय वाटते दुसरा पक्ष निवडून येणार? काय याबद्दल काय मत आहे?
नक्कीच सरकार मजबूत आहे, आमच्या जेवढे उमेदवार आहेत ते नक्की निवडून येणार, कारण की सरकार मजबूत असल्यामुळे आमचा पक्षही चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करत आहे. कसा प्रचार करावा, न अगदी प्र प्रचाराकरिता मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं, प्रत्येक बूथ प्रमुख या कार्यामध्ये झटलेला आहे. त्यामुळे नक्कीच आमच्या सर्वांचे सर्व उमेदवार निवडून येणार.
चांदूर बाजारमध्ये अनेक पक्षातर्फे तिकीट न मिळाल्याने काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी झालेली आहे. काही कार्यकर्त्यांनी भाजपमधून प्रहारमध्ये पक्षात पक्षात पक्षांतर केलेलं आहे. यामध्ये मनीषजी नागलिया हे भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते आणि यांनी भाजप सोडून प्रहारमध्ये प्रवेश केलेला आहे. याचा कुठे काही फटका होणार का आणि याचा याचा फायदा कोणाला होणार, याबद्दल काय मत आहे आपलं?
त्याचा तर फटका भारतीय जनता पार्टीला बसतच नाही, कारण की कारण की मोठी लाट भारतीय जनता पार्टीची आपण पाहतो की बिहारमध्ये सुद्धा होती. आता निवडणूक झाली, पंधरा दिवस झाले, ते लाट ते सतत सुरू राहणार. ते शहरात तुम्हाला पाहायला मिळेल, कोण कुठे जाणार कोण कुठे गेलं त्याचा काही फरक पडणार नाही. आणि ते क भारतीय जनता पार्टीचे होतेच नाही ते. आणि मला असं वाटते की कुठल्याच प्रकारचा फरक कोण
आपलं सिटी न्यूज मध्ये स्वागत आहे. आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, कसं बघता याला आपण?
कसं आहे का, या वेळेला आम्हाला आम्हाला हक्काचा एक नगरसेवक आणि हक्काचा एक नगराध्यक्ष पाहिजे सर्वप्रथम. कारण का आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या आतापर्यंत तरी पूर्ण नाही झाल्या. जसं ते जे सांगतात व्यायामशाळा देऊ, स्वच्छता राखू, नाल्या काढू, आतापर्यंत तरी ह्या गोष्टी तरी पुऱ्या झालेल्या नाही आहे. सर्वप्रथम त्यांना मी एक हापशीचा एक उत्सव दिला होता, विषय होता हापशीचा, वॉटर सप्लायचा, त्याची दुरुस्ती आतापर्यंत गेलेल्या काही काळापासून, काही वर्षापासून झालेली नाही आहे. आणि याच्यातला समस्या म्हणजे सर्वप्रथम ह्या प्रभाग क्रमांक सातमध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कचरा. कचऱ्याची विल्हेवाट होत नाही आहे, गाडी येत नाही आहे आणि कोणताच नगरसेवक इथं पुढाकार घेत नाही आहे.
काय वाटते आपल्याला आता या भाजप, शिवसेना, प्रहार यामध्ये काय वाटते आपल्याला, कोण कोणाचा विजयाचा गुलाल उडणार?
याबद्दल तर थोडंसं मी थोडं कमीच बोलन, पण म्हणू इच्छितो सर्व नागरिकांची आणि नवयुवकांची जी इच्छा आहे ते सगळी तर मला तर असं वाटते बा का बी जे पीचा गुलाल राहणार आहे.
यामध्ये नगराध्यक्षकरता कांताबाई अहिर या सुद्धा यांनी सुद्धा उमेदवारी दाखल केलेली आहे. डोर टू डोर प्रचार करत आहे, लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात वाटत आहे. यामध्ये काय वाटते आपल्याला, त्यांनी निवडून आल्यानंतर कुठले कामं या चांदूर बाजार नगर परिषदमध्ये करायला हवे, काय वाटते आपल्याला, याबद्दल काय मत आहे?
माझं त्यांना तर एकच मत आहे का सर्वप्रथम ते आल्याच्या नंतर लहान मुलीपासून तर मोठ्या मुलीपर्यंत त्याची सुर सुरक्षा तर वाढवायची. आणि मी तर म्हणतो हर वार्डात एक C C T V camera असायला पाहिजे, कारण का मुलगी हे सुरक्षित आहे नाही. आमच्या ज्या आया बहिणी आहेत त्या म्हणजे आम्हाला असं वाटते तर शाळेत गेल्या का काय होणार याची आम्हाला धाकभीती असते. त्यांनी सर्वात प्रथम तर ह्या मुद्दा घ्यायला पाहिजे का हर वार्डात हर गल्लीवर एक C C T V camera असायला पाहिजे नगर परिषदेचा, कारण का त्यांनी पोलीस प्रशासनाला थोडीशी मदत मिळेल असं माझं त्यांच्यासोबत मत आहे. आणि सर्वप्रथम त्यांनी ह्या कचऱ्याच्या विल्हेवाटीवर थोडासा विचार करायला पाहिजे.
आज प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी जनसामान्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याची विल्हेवाट ही होत नसल्याने नागरिक त्रस्त आहे. या ठिकाणी मुल मुली अद्यापही सुरक्षित नाही आहे. सुरक्षित राहावे याकरिता सी सी टी व्ही कॅमेऱ्याची भूमिका या ठिकाणी जनसामान्य व्यक्त केलेली आहे. या सर्व मागण्याकरता असा खमकेल उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे जो जनसामान्याचं काम करेल, जनसामान्याची परिस्थिती जाणून घेणे. ही एका जनसामान्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली आहे. कॅमेरामॅन अभिसह सुयोग कुर्ले, सिटी न्यूज, चांदूर बाजार.